जर पालखी वाहिली जाईल ती छत्रपती शिवराय, छत्रपती संभाजी महाराज, महात्मा ज्योतिराव फुले, सावित्रीबाई फुले, राजर्षी शाहू महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारांची पालखी जाईल. आणि मग मी एक गीत लिहिलं, ते गीत कारण हा जलसा जो आहे हा जलसा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या प्रेरणेतनं झालेला आहे. आणि तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आता जागतिक पातळीवर मी जातो कधी कधी तर सगळी विद्यापीठात मी बघितलंय तर प्रत्येक ठिकाणी काय ना काहीतरी बाबासाहेबांचं दालन तरी आहे, बाबासाहेबांच्या नावानं काय ना काहीतरी लायब्ररी आहे, पुतळा आहे. एवढी दिगंतात न मावणारी कीर्ती या महामानवाला मिळाली तर मला प्रश्न पडतो की कशी काय मिळाली? बाबासाहेबांकडे तर जात नव्हती, जात विषासारखी आडवी आली होती, धर्म एखाद्या पहाडासारखा आडवा आला होता आणि पैसे तर बाबासाहेबांकडे नव्हते. पैसे नसल्यामुळे चार लेकरं मातीआड घालावे लागले, ती इतिहास तुम्हाला माहिती आहे. मग बाबासाहेबांकडे काय होतं तर बाबासाहेबांकडे भूमिका होती आणि हा जलसा बाबासाहेबांच्याच प्रेरणेतनं निर्माण झालेला आहे. त्यामुळे आमच्या जलशाला भूमिका आहे आणि ती भूमिका प्रजासत्ताक संस्कृतीची भूमिका आहे. जे संविधानामध्ये संस्कृती बाबासाहेबांनी कल्पिली त्या संस्कृतीचा हा जलसा आहे. त्यामुळे आमची भूमिका जी आहे ती या गाण्यामधनं आम्ही पेश करतो. हम्म. विषाची जिथे लावली रोपटी त्या गावातले दूध प्यावे कसे. विषाची जिथे लावली रोपटी त्या गावातले दूध प्यावे कसे. मुबारक तुला बेईमानी तुझी, पंगतीला तुझ्या मी बसावे कसे. हवे तर तुला पाळणा तू बदल, अर्भकाचे मी आकार बदलू कसे.
बदलू कसे
अर्भका
अर्भकाचे मी आकार बदलू कसे.
अरे कोण आहे या देशातल्या प्रस्थापित लोकांचे कलावंत, विचारवंत, साहित्यिक कोण लोक आहेत? कोण आहे लोक? अरे हे पालखीचे भोई, अरे हे पालखीचे भोई, अरे यांना आईची ओळख नाही,
हे पालखीचे भोई यांना आईची ओळख नाही, हे पालखीचे भोई यांना आईची ओळख नाही, हे पालखीचे भोई.
हो चित्ता जिंदगी जागते, चाल. हो जिथं जिंदगी जागते यांची लेखणी पोचत नाही.
हे पालखीचे भोई यांना आईची ओळख नाही. हे पालखीचे भोई यांना आईची ओळख नाही. हे पालखीचे भोई.
अरे राजकवी चल चल चल.
भले भले भले.
अरे राजकवी राजकवी लाज रवी उजेड तुझा काय सांग.
उजेड तुझा काय सांगू, उजेड तुझा काय सांगू.
चाल. अरे राजपिंडे तुझे तांडे, राजपिंडे तुझे तांडे, तोरा तुझा काय सांग.
तोरा तुझा काय सांगू, तोरा तुझा काय सांगू.
तुझा भार आमच्या डोई. या देशातील लेखक, कवी, कलावंत, साहित्यिक, विचारवंत यांचे कपडे हे आभाळात पडत नाहीत. या देशामधील गोरगरीब जनता शेतामध्ये राबते, कापूस वेचते, तो कापूस शहरामध्ये आणला जातो आणि तिथले कामगार हे आपल्या रक्ताच्या रंगानं ते रंगवतात, मज्जा तंतूंनी विणतात आणि यांना कपडे देतात. यांच्या पायातल्या वाहना या देशातले पूर्वाश्रमीचे अस्पृश्य आजही ढोरं ओढतात, त्याचे चामडे काढतात, जणू काही स्वतःची चामडी उतरवून त्याचे चप्पल बूट ह्यांच्या पायात घालतात. पण हे गाणं काय लिहित आहेत? हे गाणं लिहित आहेत, रानात सांग कानात आपुले नाते, मी भल्या पहाटे येते. आता रानात जायचं तर कानात कशाला सांगायचं? परंतु भुईमुगाच्या शेंगा ह्या जमिनीच्या आतमध्ये लागतात की झाडाला लागतात हे ज्यांना माहीत नाही ते आपल्यावर राज्य करतायत. पूर्वी ते सांस्कृतिक राज्य करत होते, आता तर राजकीय सत्ता आलेली आहे. हे लोक हजारो वर्ष आपल्यावर राज्य करतायत आणि म्हणून हा जलसा आहे. हम लोग यहाँ गाना गाने के लिए आए नहीं है, ऐ, हम एंटरटेनमेंट करने वाले लोग नहीं है. एंटरटेनमेंट करणारे लोक खूप आहेत. ओ चिमणी उडाली, पोपट उडाला, सगळं आहे. We are not here to entertain you. Those are intellectual, organic intellectuals, professor, lecturers, try to understand. Entertainment is not my job. No, we are not there to entertain you. We are here to disturb you. चल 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 चल.
भले भले भले.
चा चा. अरे राजकवी लाज रवी उजेड तुझा काय सांग,
उजेड तुझा काय सांगू, उजेड तुझा काय सांगू,
अरे राजपिंडे तुझे तांडे तोरा तुझा काय सांगू,
तोरा तुझा काय सांगू, तोरा तुझा काय सांगू,
अरे अंगी वस्त्र मुख्य अस्त्र जादू त्याची काय सांग,
जादू त्याची काय सांगू, जादू त्याची काय सांगू.
तुझा भार आमच्या डोई. अरे या जगामध्ये फार मोठे मोठे गायक जन्माला आले, गान कोकिळा जन्माला आल्या, फार सुरात गायल्या, आनंद आहे. या सुरात गायलेल्या लोकांच्याकडे आम्हाला आदर आहे, कला आहे. आणि म्हणून आमची इच्छा होती, आमच्या समाजाची इच्छा होती की जाता जाता त्यांनी बाबासाहेबांचं एखादं गाणं म्हणावं. आणि म्हणून आपले लोक तिकडे गेले आणि विनंती केली की म्हणले जाता जाता एक बाबासाहेबांचं गाणं म्हणा. नाही म्हणाल्या, नाही म्हणाल्या. अरे काय जाळायचा त्यांचा आवाज. ज्या कंठाला बाबासाहेबाच्या नावाचा विटाळ होतो तो कंठ कितीही सुमधुर असला तरी आमच्यासाठी फाटकी पिपाणी आहे. राग याचा नाही की ती बाबासाहेबाचं आमचं गाणं म्हणत नाहीत, ते बाबासाहेबाचं गाणं म्हणत नाहीत. अरे पैसे द्यायला तयार आहे ना आम्ही, पण नाही. या देशामध्ये जाती व्यवस्था आहे. या देशामध्ये बाबासाहेब नावाचा एक मोठा विद्रोह आहे. त्या विद्रोहाला ते टच करत नाहीत. मग ते म्हणत नाहीत म्हणून आम्ही म्हणत नाही का? अरे हजारो हजारो लता अशा गाव कुसाबाहेर आज मिळतायत. हजारो वर्ष दडपल्या होत्या, त्या आज गातायत. या युगातलं सांस्कृतिक युद्ध आम्ही जिंकणार आहोत. उनके पास में पैसा है, उनके पास में बड़े बड़े प्रोड्यूसर है, उनके पास में बॉलीवुड है, उनके पास में हॉलीवुड है, लेकिन एक चीज उनके पास में नहीं है, उनके पास में बाबा साहब नहीं है. और जिनके पास में बाबा साहब नहीं होता वो युद्ध हारते हैं. या युगातलं सांस्कृतिक युद्ध ही बाबासाहेबाची फाटकी तुटकी लोक हे जिंकणार आहेत. आणि म्हणून आम्ही जलसा करतो आहोत. I my dear friends, those who are lecturers, professors, intellectuals, we are not merely singers. No, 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 no. Singing is not our job.
We are not merely singers, we don't sing songs. हम गाना गाने वाले लोग नहीं है, हम गाना गाने वाले लोग नहीं है, हम विचार गाने वाले लोग हैं. क्योंकि बाबा साहब ने सबसे बड़ी अहमियत अगर किसको दी होगी तो वो सोच को, विचार को. चल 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 चला चलो. ए अरे दिसे चंद्र देव इंद्र, दिसे चंद्र देव इंद्र, भले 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 भले, अरे अरे अरे, दिसे चंद्र देव इंद्र. ये जो बॉलीवुड के जो कलाकार है, गीतकार है, हर हमेशा ऊपर देखते हैं, तारों को देखते हैं, सितारों को देखते हैं और गाना क्या गाते हैं? गाना लिखते हैं, तेरी मांग सितारों से भर दूंगा. आकाशातले चंद्र सूर्य तारे आणून बाईच्या भांगात भरण्याची भानगड आहे. त्यांना सांगितलं पाहिजे, ए बाबा हो, ते आकाशातलं काही गबाळ आणू नका, आमच्या गावाकडे या. ते वरचं काय आणू नका, गावाकडे या आणि शेवग्याच्या शेंगीच्या झाडावर चढा आणि फक्त चार शेंगा काढा. हे भडवे बदाबद आपटतील, पण गाणं काय लिहितायत? तेरी मांग सितारों से भर दूंगा. मित्रांनो, बहिणींनो, भावांनो, जे जी कला तुम्हाला सत्याकडे घेऊन जात नाही ती तुमची मुक्ती करणार नाही, हे बाबासाहेबांनी तुम्हाला आधीच सांगितलेलं आहे. त्या बाबासाहेबांची गुरुजी महात्मा ज्योतिराव फुले यांनी त्यासाठी सत्यशोधक समाजाची स्थापना केली. आजही आपण सत्याच्या शोधात आहोत. आजचा काळ जो आहे तो आपल्यावर आलेलं संकट आहे हे मी मान्य करतो, पण या संकटाला संधी समजा, कारण आपल्याकडे काही असत्य गोष्टी चालू आहेत. त्या असत्य गोष्टींना बाजूला सारून सत्याचा शोध घेण्यासाठी या काळानं आम्हाला संधी दिलेली आहे. त्या संधीचा आपण वापर केला पाहिजे आणि उद्याचा भीम भारत आम्ही उभा केला पाहिजे. हा भीम भारत समतेच्या पायावर उभा असेल, अहो त्यासाठी कार्यक्रम करतो आहे. हम गाना गाने वाले लोग नहीं है भाई. घ्या की मोहन भाऊ आले का? मोहन भाऊ आलेले आहेत, त्यांनी कृपया स्टेजवर यावं. या या या. सत्याचा शोध घेण्याची गरज आहे. चल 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 चल.
भले भले भले.
जा. अरे दिसे चंद्रदेव इंद्र दिसे चंद्रदेव, अरे आमची वस्ती नाही लिवली.
आमची वस्ती नाही लिवली, आमची वस्ती नाही लिवली.
अरे दिसे पान हिरवे रान, अरे जळती ऊन नाही लिवली.
जळती उन्हा नाही लिवली, जळती उन्हा नाही लिवली.
तू रंगवली दुनिया, तू रंगवली दुनिया, तो आमचा रंग नाही.
हे पालखीचे भोई यांना आईची ओळख नाही. हे पालखीचे भोई यांना आईची ओळख नाही. हे पालखीचे भोई.
हो जिथं जिंदगी जागते, हो जिथं जिंदगी जागते, यांची लेखणी पोचत नाही.
हे पालखीचे भोई यांना आईची ओळख नाही. हे पालखीचे भोई यांना आईची ओळख नाही. हे पालखीचे भोई यांना आईची ओळख नाही.